अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बोळख्याला केसाची असते की, तसं मला टेन्शन यायचं की यायना आता जाव कुठं, येणार सारे येईलेच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढव्याला. म्हटलं अरे चादळला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की अह आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही. तुम्हाला जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे की जातीसंग माती खायची आहे हे तुम्ही ठरवा.